शहरातील पानगोळे हॉस्पिटल समोर आज सकाळी साडेदहाच्या सुमारास अमरावती विभागाचे शिक्षण आमदार किरण सरनाईक राहणार वाशिम यांच्या इनोव्हा गाडीखाली पंचवीस वर्षीय कृष्णा नंदू लष्कर राहणार गौरक्षणवाडी, तालुका चिखली हा पायी जाणारा युवक गंभीर जखमी झाला. अपघात एवढा भीषण होता की कृष्णा काही अंतरावर फेकला गेला. नागरिकांच्या मदतीने त्याला तातडीने जवंजाळ हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले असून तो कोमात आहे. डॉक्टरांनी डोक्याला व शरीराच्या महत्त्वाच्या अवयवांना गंभीर दुखापत झाल्याचे सांगितले असून पुढील अठ्ठेचाळीस तास अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत. घटनेच्या वेळी आमदार सरनाईक बुलढाण्यातील माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांच्या निवासस्थानी जात होते. अपघातानंतर त्यांनी स्वतःच जबाबदारी स्वीकारून जखमी युवकाला हॉस्पिटलमध्ये दाखल केले. त्यांच्या तत्परतेचे कौतुक झाले असले तरी या घटनेमुळे नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. नागरिकांचे म्हणणे आहे की व्ही आय पीच्या गाड्या शहरात धोकादायक वेगाने धावत असल्याने अशा घटना वारंवार घडतात. सामान्य माणसावर वाहतूक नियमांचे उल्लंघन केल्यास तातडीने कारवाई केली जाते. मग लोकप्रतिनिधींच्या वाहनांवर नियंत्रण का ठेवले जात नाही, असा प्रश्न उपस्थित होत आहे. दरम्यान घटनास्थळी पोलिसांनी पंचनामा करून पुढील तपास सुरू केला असून वाहनाचा वेग जास्त असल्याचे प्राथमिक तपासात निष्पन्न झाले आहे. या अपघातामुळे पुन्हा एकदा व्ही आय पी गाड्यांच्या वेगाचा प्रश्न ऐरणीवर आला आहे.